बरेच लोक घरामध्ये मृत व्यक्तीचे फोटो लावतात. आजी आजोबा वारल्यानंतर, कुणाचे आई वडील वारल्यावरती ते घरात फोटो लावतात. तर काही लोक बोलतात की हे नाही लावायचं. आता त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की हे लावणं योग्य आहे की नाही?
काही लोकं म्हणण्यापेक्षा मी स्वतःही हे मानते, की मृत व्यक्तींचे फोटो घरात लावू नये.
ओके.
बघा, ह्याच्यामागचं कारण काय आहे, की मृत व्यक्ती झाल्यानंतर आपण जेव्हा मृत होतो किंवा आपण जेव्हा ही पृथ्वी सोडतो, त्यावेळेस पृथ्वी सोडल्यानंतर त्या व्यक्तीचं आणि आपलं संबंध हा आत्मा म्हणून असतो. कारण आपण त्यांना आत्मा म्हणून बघतो. म्हणजे जेव्हा आपल्याकडे जेव्हा क्रिया किंवा हेही होत असतं, त्यावेळेस आपण काय म्हणतो? बॉडीला आणा, है ना? बोलताना हेच बोललं जातं.
तोच वर्ड यूज करतो. हो.
ऑटो होतो, कोणी सांगत नाही. तोपर्यंत तो व्यक्ती जिवंत असतो, तोपर्यंत त्याचं अस्तित्व असतं. त्याच्यानंतर त्याच्या शरीराचं अस्तित्व असतं. मग आपल्याकडे जसं आपल्याकडे पूर्वजन्म ही संकल्पना आहे, तेव्हा आपण पृथ्वीवर जर जन्म घेतलाय, तर आपण कुठल्या ना कुठल्या कार्मिक अकाउंटमधूनच या जन्माला आलेलो आहोत. मग ज्यावेळेस आपण पृथ्वी सोडतो ना, त्यावेळेस आपलं आणि त्यांचं नातं आत्म्याचं होतं. त्यांच्यासाठी आपण आत्मे असतो. मग मी आई-वडील कोणीही, कुठलंही बहीण, भाऊ, काका, मामा कुठलंही त्यांच्यासाठी आत्मे आहोत. मग अशा वेळेस जर आपण त्यांचा फोटो ठेवतोय, तर एक तर आपल्या शास्त्रात जसं म्हटलंय, की 13 दिवस हा आत्मा घरात वावरत असतो.
हो, हो. करेक्ट.
आणि 13 दिवस असे बरेच अनुभव आहेत माझ्याकडे, की त्या 13 दिवसात ना तो व्यक्ती हे बघत असतो, की कोणाला मी हवा-हवासा आहे, कोण माझी आठवण काढताय का, कोणाला मी हवा आहे का? अशा वेळेस म्हणून आपल्या ह्या सगळ्या विधी ज्या सांगितल्यात, त्या विधी पूर्ण करायच्या असतात. जर आपण ह्या 10 दिवसामध्ये 13 दिवसां 10वं, 12वं, 13वं, काही ठिकाणी 13वं केलं जातं, काही ठिकाणी 12वं केलं जातं. पण ह्या 13 दिवसापर्यंतचे जे विधी आहेत, ते जर आपण प्रकर्षाने जाणीवपूर्वक करत नाही आहोत, तर ते पुढच्या गतीला जात नाहीत. यामध्ये माझा थोडा अभ्यास अजून चालू आहे. पुन्हा कधी आपण ह्या विषयावर सविस्तर बोलू. पण 13 दिवसामध्ये जसं आपलं शरीर तयार होतं 9 महिने गर्भात, तसं या 13 दिवसामध्ये त्या मृत आत्म्याचं सूक्ष्म शरीर तयार होत असतं.
ओके.
आणि ते 13व्या दिवशी पूर्णत्वास जातं.
अच्छा. म्हणजे
पूर्ण शरीर तयार होतं.
ओके.
म्हणजे मुख, धड, हात, पाय 13 दिवसात पूर्ण होतं.
ते 13 दिवसात.
आत्ताचा जो प्रघात चालू आहे, तो 3 दिवसात दहावं करतात.
हां, असं.
आता जर तुम्ही या या लॉजिकला जर इथे अप्लाय केलं, तर 3 दिवसात काय तयार होणार?
बरोबर.
लॉजिकली धरलं तर मुख, धड आणि हात होतील.
फेस.
म्हणजे कमरेच्या वरचा भाग. जर आपण एक लॉजिकली गृहीत धरला. आता मला सांगा, जो कमरेच्या वरचा भाग तयार झालाय, खालचा तयारच झाला नाहीये. असा आत्मा आपल्याला वरदान देईल की शाप?
श्राप.
बरं, कसा देणार? तो तुमच्याशी बोलू शकत नाही, तो तुम्हाला कम्युनिकेट करू शकत नाही, तो तुम्हाला फक्त जाणवून देऊ शकतो. मग अशा वेळेस फोटो जेव्हा असतात, त्यावेळेस त्या फोटोमध्ये, आता तुम्हाला फोटोचं एक लॉजिक सांगते. तुम्ही आत्ता रिसेंटली ऐकलंय का, की स्वामींच्या एका फोटोमधून विभूती येत होती? बघितलंय का तो?
न्यूजमध्ये.
न्यूजमध्ये ऐकलं असेल, बरोबर? जर स्वामींच्या फोटोमधून विभूती येते, म्हणजे त्या फोटोमध्ये स्वामी सूक्ष्म रूपाने आहेत.
हो हो करेक्ट.
बरोबर? तुम्ही गणपती बाप्पांचा फोटो पुजता, म्हणजे त्या चित्रामध्ये सूक्ष्म रूप बाप्पाचं आहे.
हां.
आपण 10 दिवस बाप्पांना पूजतो, तेव्हा आपण मूर्तिकेची स्थापना करतो, बरोबर? मूर्तीची पूजतो, मूर्ती मातीची, म्हणजे तिथे सूक्ष्म रूप आपण प्राणप्रतिष्ठापना करून मूर्ती पूजतो, बरोबर? घरामध्ये कुठलाही फोटो घ्या, त्यामध्ये ते तत्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये आमच्या बरंच सांगितलं तर इथे हा फोटो लावा, तिथे तो फोटो लावा. जर यंत्र शक्य नसेल तर, जर यंत्र शक्य आहे लावणं तर फोटोची गरज लागत नाही. पण जर तरीसुद्धा तो फोटो जर फळ देत असेल तर मृत झालेल्या व्यक्तींचाही फोटो फळ देणार की नाही?
हो, बरोबर आहे.
लॉजिकली.
करेक्ट.
मग अशा वेळेस मला एका जातकाने असं विचारलं होतं, बरेच प्रश्नही आले होते, की मग त्यांची प्रॉपर्टी चालते का? किंवा तुम्ही त्यांचं घर चालतं का? तर मी तेव्हा असं म्हटलं, की प्रॉपर्टी आणि घर चालणार का? कारण ते गेले तेव्हा हे तुमच्यासाठी सोडून गेलेत, कारण हे तुमचं नशीब होतं, की ते त्यांच्याकडनं तुम्हाला मिळणार आहे.
हां, कारण असे लोकं विचार करतात, की ही प्रॉपर्टी त्यांची आहे, तर ती आठवण म्हणून आपण फोटो कारण आपण लॉजिकली असा जर विचार केला, बघा गणपती बाप्पांचा जेव्हा आपण फोटो ठेवतो, तेव्हा गणपती बाप्पांसोबत आपण बोलत असतो.
ठेवतो.
म्हणजे कॉन्व्हर्सेशन एक करतो. तुम्ही घरामध्ये मृत व्यक्तीचा फोटो ठेवलाय. तुम्ही नुसतं नावाला फोटो नाही ठेवणार. कधी तुम्ही बघून काहीतरी बोलणार. काय पण.
अगदी, अगदी.
हां, मग ते हां.
हेच होतं, की तुम्ही इमोशनली तिथे अडकून राहता आणि तुम्ही इमोशनली अडकलाय म्हणून आपण पॉझिटिव्हली घेऊ. तर त्या आत्म्यांना असं वाटतं, की अरे मला माझी गरज आहे हिला, मग मी राहतो. बरं ते राहतात त्याच्यामुळे काय होतं, त्यांना पुढची गती मिळत नाही. कारण आपल्याकडे गती सांगितली आहे, सद्गती मिळो. आपल्याकडे RIP ही संकल्पना नाहीये. मग जर सद्गती त्यांना मिळायची असेल तर त्यांना पहिली पृथ्वी सोडली पाहिजे. आणि पृथ्वी सोडण्याचा पहिला नियम आहे, की तुम्ही याच्यातून बाहेर पडा. पण आपण त्यांना फोटोरूपी ठेवून जर त्यांना अडकून ठेवत असू, तर एका पॉइंट नंतर मी समजा तुम्हाला सांगितलं, की ही जागा छान आहे, तुम्ही आवडता, मला आवडतं, इथे 24 तास बसून राहा, राहू शकाल?
हां. नाही.
मानसिक, शारीरिक काही गरजा आहेत आपल्या, बरंच काही आहे, नाही बसू शकत. आपल्याला हो नॉर्मली 4 तास एका जागी बसलो तरी उठावं लागतं, की थोडं फ्रेश होतो. मग अशा वेळेस त्या आत्म्यांना आपण त्या फोटो रूपीमध्ये अडकून ठेवतो. मी हे म्हणत नाहीये फोटो काढून टाकायचे. मी हे म्हणते, की तुम्ही ते फोटो घ्या. मी नॉर्मली धोतर सजेस्ट करते, पण धोतर नाही मिळालं तर पांढरं शुभ्र कॉटनचं वस्त्र घ्या. त्यामध्ये तो फोटो गडी करून ठेवा. त्यांच्या वर्षातून एकदा तिथीला काढा. त्या तिथीला त्यांचं पूजन करा. त्यांना तुम्हाला जे काही खाऊ पिऊ घालायचंय, जे करायचंय ते करा. ते करून पुन्हा त्यांची पूजा झाली की पुन्हा ते क्लोज करून तुमच्या घराच्या दक्षिणेला त्यांना ठेवा आणि स्पेशली दक्षिणेला जिथं यमपद येतं तिथे ठेवा.
दक्षिणेला. Okay, okay. कारण आपण बिलीव्ह करतो पुनर्जन्मावरती आणि जर आपण तसं त्यांना ठेवलं तर कुठे ना कुठे हो, हो.
त्यांना गती मिळेल आणि त्यांना पुनर्जन्म मिळायचा. आता त्यांचं कार्मिक अकाउंट काय आहे आधीच्या जन्मीचं हे तुम्हाला मला नाही माहिती. आत्ताचं कदाचित माहीत असेल की ते चांगले व्यक्तिमत्व होते, त्यांनी खूप चांगलं केलं वगैरे वगैरे, पण मागचं आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे मग अशा वेळेस आपल्याला हे जास्त सुसह्य होऊ शकतं त्यांना आणि आपल्याला, की हे करणं. आता याच्यात कसे उपाय येतात की पूर्वजांचे आपल्याला रिझल्ट कसे येतात की तुमच्या घरामध्ये मुलं खूप जास्त चिडचिड करणं, अजिबात न ऐकणं, तुमचे मुलं अपेक्षापेक्षा जास्त वयस्कर व्यक्तींसारखं वागणं हाही दोष आहे.
ओके.
कारण ते मूल म्हणून तो आनंद उपभोगत नाहीये.
हां, म्हणजे जास्तच म्हणजे हां, लहानपणी जास्त मोठ्या होतोय जसं.
वयापेक्षा जास्त मोठ्या खूप जास्त आजारपण येणं, एखादं काम हातातोंडाशी येतंय ते निघून जातंय. आर्थिक खर्च म्हणजे ह्या आजारपणातून उठलो की हे, हे झालं की तो खर्च, तो झाला की तो खर्च. हे लक्षण आहे की तुमची पित्र तुम्हाला सांगतायत आमच्यासाठी काहीतरी करा.
ओके.
आणि यामध्ये मी असे एक माझ्या परिचयाचं एक घर आहे, पण मी मगाशी म्हटलं तसं की विचारल्याशिवाय सांगू शकत नाही. एक परिचयाचं घर आहे, खूप सुंदर घर आहे, वास्तू अनुरूप बऱ्यापैकी चांगलं आहे, पण त्यांनी त्यांच्या घराच्या मुख्य द्वारात, घरात तुम्ही पायल टाकलत की त्यांच्या आईवडिलांचा फोटो आहे समोरच.
समोरच.
भावना अतिशय चांगली आहे, रिस्पेक्ट करायचं आहे, पण त्याच्यामुळे काय झालंय, आज त्यांची दोन्ही मुलं एकमेकांचं तोंड बघत नाहीयेत, अजिबात संवाद नाहीये दोन्ही मुलांमध्ये, जावाजावांचं पटत नाहीये, त्या दोघांमध्ये कायम कायम वाद आहेत, भावा-भावांमध्ये, आई वडिलांमध्ये वाद आहेत, सासू सासऱ्यांमध्ये वाद आहेत. त्यांच्या घरातली जी मुलगी आहे जिचं वयापेक्षा अतिशय प्रगल्भ बोलणं, वागणं, हे सगळे गुण तिथे जाणवतायत.
Okay, okay.
त्याच्यामुळे मग काय होतं, की कशी सुरुवात करायची आणि थांबायचं कुठे?
बरोबर.
हे कळत नाही. इनफॅक्ट त्या घरामध्ये आत्ता एक स्वतःहून दोष वाढवून घेतलाय त्यांनी तो असा, की जिथे टॉयलेट नको असायला हवं ईशान्येला, तिथे त्यांनी टॉयलेट स्वतःहून बांधून घेतलंय, जागा पुरत नाहीये म्हणून. म्हणजे काय होतं, की तुम्ही ओढून घेतो आणि मग अशा जेव्हा गोष्टी होतात, तेव्हा मी स्वतः आपल्या पूर्वजांचे कार्य करा हे सांगते, नेहमी सांगते.
निगेटिव्हिटी ओढून घेतो.
आता जर तुमच्या आसपास किंवा मी जातकांना सांगेन, की अशा जर काही घटना घडत असतील, सगळ्यात सोपा उपाय तो म्हणजे उदक शांती. तुम्ही तुमच्या घरामध्ये उदक शांती करा. उदक शांती करून तुम्ही तुमचा संकल्प घ्या, की आमच्या घरात आमच्या वाडवडिलांचे, पितरांचे जर आमच्याकडनं काही दोष झाले असतील, काही चुका झाल्या असतील, तर आम्हाला ते निघून जाऊन तुम्ही तुमच्या गतीला प्राप्त व्हा, असं म्हणून उदक शांती जर केली तर अनुभव छान येतात.
ओके. म्हणजे ज्यांच्या घरी फोटो आहेत, त्यांनी आजपासून जर गोष्टी केल्या त्यानंतर हे फळ येणार.
अर्थात. आहे त्यांनी ते करून केल्या. हो, हो. येऊ शकतं, नक्कीच येऊ शकतं. अर्थात वास्तूचे काही दोष आहेत ते आपण बाजूला जरी ठेवले तरी या गोष्टींचा खूप छान अनुभव येतो.
ओके.
आणि हे करायला पाहिजे. काय असतं, की त्यांचं आणि आपलं रिलेशन हे पृथ्वीवर होतं तोपर्यंतच आहे. त्यानंतरचा आपला संबंध संपलाय. मग त्यानंतर आपलं कर्म आहे, कर्तृत्व आहे, की त्यांना कशी गती मिळेल. म्हणून तर आपल्याकडे असं म्हटलं जातं, की तू काय 7 पिढ्यांचा उद्धार करणार आहेस का? ही म्हण का आहे? कारण खरंच तसं आहे, की आपल्या हातात हे असतं, की आपण आपल्या मागच्या 7 पिढ्यांचा उद्धार करू शकतो या सगळ्या क्रिया करून. जर तुम्ही उदक शांती असं म्हणत करताय, 7 उदक शांती जर तुम्ही लागोपाठ करताय, की मागच्या पिढीला, म्हणजे उलटं जायचं असतं, की माझ्या मागच्या पिढीला ही जी काही उदक शांती मी करतोय, त्याच्यातून माझ्या मागच्या पिढीलाच गती मिळू दे, त्याच्या मागच्या पिढीला. आणि असं जर केलं तर खूप सुंदर अनुभव येतात. सो असं आपण करू शकतो. त्याच्यामुळे या गोष्टीला वाईट दृष्टीने किंवा चुकीच्या प्रकारे बघण्यापेक्षा याला पॉझिटिव्हली बघून अनुभव घेणं, म्हणजे मी म्हटलं नाही, अनुभूतीचं शास्त्र आहे. तुम्ही 1 वर्ष, सव्वा वर्ष अनुभव घेऊन बघा, नाहीच झालं तर जागा आपलीच आहे.
नाही. हां, बरोबर आहे.
सो असंही करू शकतो.
कारण आतापर्यंत तुम्ही तसा ठेवलाय फोटो आणि काही ना काही घरामध्ये गोष्टी आहेत जे तुम्हाला माहिती आहेत.
एक्झॅक्टली.
काय प्रॉब्लेम होत आहेत, की भांडणं होत आहेत, काही पण होतात.
घडतंय,
तर तुम्ही ट्राय करून बघितल्यावरती शेवटी.
अगदी, अगदी. इव्हन तुम्हाला मी सांगू, फोटो ठेवल्यामुळे बरीच एनर्जी सस्टेन, निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये स्थिर झालेली असते. ती हील करायची असेल, समजा एखाद्याला उदकशांती थोडा खर्चिक उपाय आहे, नसेल जमत, त्या व्यक्तीने चांगल्या दिवशी बघून, मुहूर्त बघून फोटो तो ठेवून द्यावा आणि घरामध्ये 11 वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पाठ स्वतःच करावे, असे 11 दिवस करावं. त्याने ती ऊर्जा हील व्हायला लागते आणि त्यानंतर शक्य असेल तर कमीत कमी बुधवारी किंवा गुरुवारी किंवा तुम्हाला आवडेल त्या दिवशी 11 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणत चला. साधारणतः 6.25 महिने, 1.25 वर्ष झालं की स्वप्नामध्ये येऊन पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात. हा अनुभव आहे आणि ते सांगतात की हे झालं, बरं केलंस, मी आता चाललो. सो असे अनुभवही येतात.